श्री स्वामी समर्थ. प्रत्येकाला वाटत असते की आपल्याकडे भरपूर पैसा पाहिजे, तो मिळवण्यासाठी ते खूप कष्ट देखील करत असतात, पण खूप कष्ट करून देखील त्यांना हवा तसा पैसा प्राप्त होत नाही. प्राप्त झाला तरी त्यांच्याकडे तो टिकून राहत नाही. पैसा टिकून राहण्यासाठी काही उपाय करायचे आहेत, तर ते कोणते उपाय आहेत ते आपण जाणून घेऊया.
श्री स्वामी समर्थ.
तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. सर्वात प्रथम जो उपाय आहे तो म्हणजे आपल्याला या ठिकाणी एकवीस तांदूळ लागणार आहे. आपल्या घरातील तांदळाच्या डब्यातील एकवीस तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत. ते एका छोट्या पुडीमध्ये बांधायचे आहे आणि ती पुडी आपल्या पाकिटामध्ये ठेवायची आहे. आपल्या पाकिटामध्ये तांदूळ ठेवल्याने नेमके काय होते, अन्न जसे कणाकणामध्ये वाढत जाते अगदी त्याच पद्धतीने आपल्या पाकिटामध्ये पैसे देखील वाढत जातात आणि त्याचबरोबर वाढलेले पैसे देखील स्थिर राहतात. हा सोपा उपाय तुम्ही आवश्यक करून बघायचा आहे आणि याचा तुम्हाला लवकरच फरक देखील दिसणार आहे. दुसरा आपण उपाय करणार आहोत, त्यासाठी आपल्याला या ठिकाणी लागणार आहे म्हणजे पिंपळाचे पान. आपल्याला या ठिकाणी पिंपळाचे एक पान घेऊन पाकिटामध्ये ठेवायचे आहे. यामुळे पैशाची कमतरता आपल्याला कधीच भासणार नाही आणि आपल्याजवळ पैसे टिकून राहणार आहेत आणि वाढत राहणार आहे. हा उपाय दिसायला जरी छोटा असला तरी याचे फायदे अनेक आहेत. तिसरा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे कवदी. पैसा वाढावा आणि आपल्याजवळ तो टिकून राहावा यासाठी आपल्याला पाकिटामध्ये एक कवदी ठेवायची आहे आणि आपल्याकडे जो पैसा आहे त्याचा वेग अचानकच वाढणार आहे. विनाकारण आपण जो पैसा खर्च करतो तो पैसा खर्च करण्याचं आपण कमी करणार आहोत, म्हणजेच की पूर्णपणे बंद करणार आहोत. चौथा उपायासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे रुद्राक्ष. आपल्या पाकिटामध्ये छोटासा रुद्राक्ष आपल्याला नेहमी ठेवायचा आहे, कारण लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर नेहमी असणार आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला पैशाची कमतरता कधीच भासणार नाही. पाचवा उपायासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे आपल्याला बक्षीस म्हणून जे पैसे मिळालेले असतात ते आपल्याला पाकिटामध्ये ठेवायचे आहेत.
आपल्याला आई वडील देत असतात किंवा आपले शिक्षक किंवा नातेवाईक देत असतात, ते पैसे आपल्याला पाठीमागे ठेवायचे आहेत. हे पैसे कधीच खर्च करायचे नसते. पैसे पॉकेटमध्ये ठेवताना आपल्याला एका गोष्टीची नेहमी काळजी घ्यायची आहे. पैसे ठेवत असताना आडवे ठेवायचे आहेत. पैशाला कधीही घडी घालून ठेवायचे नाही. पैसे चुरगाळून देखील ठेवू नका, अशाने लक्ष्मी नाराज होते. आपल्याला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो. त्यामुळे तुम्ही पाकिटामध्ये पैसे ठेवताना कधीही घडी घालून ठेवू नका. आपल्याला जो सहावा उपाय करायचा आहे त्यासाठी लागणार आहे ते म्हणजे मोरपंख. पाकिटमध्ये आपल्याला एक लहान मोरपंख ठेवायचा आहे. मोरपंख हे अतिशय पवित्र असल्यामुळे सकारात्मकतेची ऊर्जा आपल्यापर्यंत पोहोचवत असतात. पैशाला खेचून आणण्याचं काम मोरपंख करत असते. सातव्या उपायासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे लाल धागा. आपण पूजेमध्ये वापरत असतो. पूजेचा लाल दोरा आपल्याला पाकिटामध्ये ठेवायचा आहे. याच्यामुळे कधीही आर्थिक अडचणी येणार नाहीत. आठव्या उपायासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे महालक्ष्मीचा फोटो. आपल्या पाकिटामध्ये महालक्ष्मीचा एक लहान फोटो ठेवायचा आहे. माता लक्ष्मीचा फोटो घेताना बसलेल्या रूपात असलेला फोटो घ्यायचा आहे, उभा असलेला घ्यायचा नाही. पाकिटामध्ये फोटो ठेवताना त्याचे पावित्र्य राखले जाईल याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. फोटो ठेवताना सरळ ठेवायचा आहे, तो घडी देखील करायचा नाही किंवा दुमडून देखील ठेवायचा नाही. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.